सुटला. एक गाडी बाद झाली. पाच गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर अशा गाड्या पळत आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. इकडे आड्याल फुरसुंगी करे आणि त्याच्या पर्याय सुद्धा फुरसुंगी आणि राजाचं निर्वाद वर्चस्व.
अड्याल राजा होता, पड्याल तिकडे संग्राम होता. शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला आणि मालकाला विजय प्राप्त करून दिला.
आणि दोन वेळा लढत चालवली. अतिशय सुंदर गाड्या पळतात. बैला बैलामध्ये लढत आहे, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे. पर्याल बकासूर, त्याच्या आड्याल बावऱ्या. अतिशय सुंदर आणि त्याच्या आड्याल वजी.
हे गाड्या बघा, गाड्या बघा.
सुंदर अशी लढत झाली. डोळ्याचं पारणं फिटलं.
अरे याला म्हणत्या फुरसुंगी.
गाड्या सोडाय गेलेले बाहेर या. दुसऱ्याचा सेमी तीन पाठी बघा होते. गाड्या सोडाय गेलेले बाहेर या. आणि तीन मध्ये लढत चालवली. इकडे एकला रायगड करे, दोनला कात्रज करे, तिकडे पडेल तीनला वडकी करे, त्याच्या पडेल तिकडे वडकी, त्याच्या पडेल गायकवाड बंधू आणि त्याच्या पडेल गराडे करे. अतिशय सुंदर लढत झाली.
हॅलो, चला आदतचे सेमी 1, 2, 3, 4 मैदानात आणा. आदतचा.